शेतकरी बांधवांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मागील 2 दिवसापूर्वी शक्ती कंपनी ही एक वेंडर लिस्टमध्ये ॲड झाली होती आणि भरपूर शेतकऱ्यांनी जे आहे ते शक्ती कंपनीचं वेंडर सिलेक्शन केलेलं आहे. पण आता बऱ्याचशा शेतकऱ्याच्या माध्यमातून विचारण्यात आलं की सर याचे नवीन स्ट्रक्चर आहेत, ते नवीन स्ट्रक्चर कशा पद्धतीने असणार आहे, त्याची जागा कशी असणार आहे, 7.5 HP, 3 HP, 5 HPचे स्ट्रक्चर कशा पद्धतीत असणार आहे, तर त्याचा आपण जे आहे ते आज 3 HP स्ट्रक्चरचा व्हिडिओ टाकणार आहे. नेमके याचे पॅनल कोणते आहेत, कोणत्या टेक्नॉलॉजीने बनलेले आहेत, कोणती कंपनी पॅनल देते. आता ही हालाकी मोटर जे आहे ते बोरमध्ये टाकलेली आहे. आता ही मोटर म्हणजे तिच्या क्षमतेपेक्षा जास्त खोलवर टाकलेली आहे, ती पाणी किती मारते आणि हे पंप एवढ्या खोलवर पाणी ओढू शकतो का, हे पण सगळ्या गोष्टी आपण याच्यामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करणार आहेत. तर बघू शकता या ठिकाणी जे आहेत ते हे एक 3 HP structure आहे. एकंदरीत जर बघायचं झालं तर एका पोलवर यांनी 2 प्लेट अशा पद्धतीने इन्स्टॉल केलेल्या आहेत. एका पॅनलची जी पॉवर जनरेशन क्षमता आहे ते 535 वॅट एवढाही एक पॉवर जनरेट करू शकते. ही बायफेशियल पॅनल आहेत. यामध्ये जे आहेत ते अदर जे पॅनल आहेत आता मोनोक्रिस्टल वगैरे, तर यांच्यापेक्षा जे आहे ते पॉवर जनरेशनचा जी क्षमता आहे ते जास्त आहे. म्हणजे ज्यावेळेस तुमचं सूर्यप्रकाश सकाळी लवकरच हा पंप चालू होतो आणि संध्याकाळी उशीरपर्यंत हा पंप चालतो. एकंदरीत आपल्या साध्या भाषेत सांगायचं म्हणजे दोन्ही साईड ही पॉवर जनरेट करू शकतात, तशा पद्धतीची टेक्नॉलॉजी या पॅनलमध्ये वापरल्या गेलेली आहेत. आणि हे पॅनल जे आहेत ते प्रीमियर एनर्जी या कंपनीनं हे पॅनल दिलेले आहेत. म्हणजे ही कंपनी जी आहे ते मागं एक 15 दिवसापूर्वी आपल्या वेंडर लिस्टमध्ये आली होती. आता त्याच्या अंतर्गत इकोझनचे जे आहेत ते पंप बसणार आहेत. तर हे बघू शकता, हे झालं याच्या पॅनल संदर्भातलं. आता हे स्ट्रक्चर जर पूर्ण बघायचं असेल तर अशा पद्धतीत याचं जे आहे ते स्ट्रक्चर आहे. यांनी एकंदरीत अशा या पोलवर छोटे छोटे 3 स्ट्रक्चर या ठिकाणी उभे केलेले आहेत. आता शेतकऱ्यांनी सुरक्षेच्या दृष्टीने याच्यावर कोण काट्या टाकल्यात, कोण कंपाऊंड करून घेतलेलं आहे अशा पद्धतीत. आता इथे काय होतं की रोही, डुकरं, हरणं, वानेरं याचा भरपूर त्रास असल्यामुळं हे खराब होण्याची चान्सेस जास्त आहे. आणि हे बघायला गेलं तर इतर पॅनलपेक्षा हे पॅनल थोडेसे लो क्वालिटीचे वाटतात आणि आहेतच, म्हणजे याच्या दृष्टीनं, मजबूतीच्या दृष्टीने हे थोडेसे लो आहेत. त्यामुळे याची सुरक्षा घेणं गरजेचं आहे. याला कंपाऊंड वगैरे मारणं गरजेचं आहे. आता त्या कंपाऊंड संदर्भात काही अनुदान वगैरे काही ठिकाणाहून मिळणार आहे, त्याचा सविस्तर व्हिडिओ अनुदानाचा हे कुठं मिळणार आणि किती मिळणार याचे आपण व्हिडिओ टाकणार आहे. आता बघा, हे 3 HP structure आहे, याच्यामध्ये 5 HP structure जे आहे ते थोडं वेगळ्या पद्धतीत आहे. आता हालाकी 5 HP structure जर बघायचं झालं तर ते शक्तीचं स्ट्रक्चर खूप बेकार आहे. त्याच्यामध्ये जे आहे ते 9 प्लेट पूर्णपणे एकाच पोलवर एकाच स्ट्रक्चरवर उभ्या केलेल्या आहेत. मी तुम्हाला त्याचा व्हिडिओसुद्धा थोडक्यात दाखवणार आहे, परंतु ते आपण एका वेगळ्या व्हिडिओमध्ये आपण त्याचं स्ट्रक्चर घेणार आहे. तर त्याच्यामध्ये उडून जाण्याचे चान्सेस, कारण या 2 प्लेटमधलं अंतर त्यांनी बिलकुलच असं ठेवलेलं नाही, एकदम सलग अशा आडव्या 9 प्लेट एकाच स्ट्रक्चरवर त्यांनी इन्स्टॉल केलेल्या आहेत. 7.5 HPचं पण आहे, ते आता आपण कशा पद्धतीत आहेत ते पण सुद्धा आपण पाहणार आहेत. तर हे संपूर्ण एकंदरीत बघायचं झालं तर याचं हे स्ट्रक्चर आहे. तर आता आतल्या बाजूने बघूयात की याचं स्ट्रक्चर नेमकं कसं आहे ते. आता बघू शकता याचं जे काही आतल्या बाजूचं हे स्ट्रक्चर आहे, पॅनल पण आतल्या बाजूने तुम्ही बघू शकता. याच्यामधून जो आहे तो असं वाटतं की आरपार याचा उजेड येतो, परंतु हे जे आहे ते एकंदरीत दोन्ही साईडनं सुद्धा हे एक एनर्जी जनरेट करू शकतात. अशा पद्धतीचे अनेक प्रीमियर एनर्जीचे हे पॅनल घेतलेले आहेत. आता काही ठिकाणी अदानी ग्रुपचे सुद्धा, अदानी पॉवरचे सुद्धा जे आहे ते पॅनल ही कंपनी वापरते, पण आता भरपूर ठिकाणी जे आहे ते प्रीमियर एनर्जीचे आता सद्यस्थितीत पॅनल येत आहेत. दोन्ही कंपनीचे पॅनल जर घेतले तर बायफेशियलच पॅनल त्यामध्ये येणार आहेत, अदानीचे असोत किंवा प्रीमियर एनर्जीचे असोत. हे शक्ती कंपनीबद्दल झालं. याचं आता हे स्ट्रक्चर आहे, सॉरी याचं जे काही कंट्रोलर आहे ते अशा पद्धतीत आहेत. फाउंडेशन असे छोटे छोटे त्यांनी दिलेले आहेत. एका पोलवर जे आहे ते यांनी हे पूर्ण 2 पॅनल फिट केलेले आहेत, परंतु इथं थोडंसं दिशा वगैरे जर बदलायचं झालं तर हे दिशा बदलण्यासाठी खूप जिकरीचं काम आहे. यामध्ये थोडंसं बोल्ट वगैरे भरपूर याला याचे खोल कमी जास्त करावं लागतं, खोल फिटिंग करावं लागते. त्यानंतर त्याची आपण एक सूर्यप्रकाशाच्या दिशेने जर वळवायचं असेल तर त्याला बरंच दिशा बदलण्यासाठी हे आहे जिकरीचं काम आहे. तर बघू शकता यांनी अशा पद्धती यांचा जो आहे तो कंट्रोलर या ठिकाणावर दिलेला आहे. आता शक्तीच्या कंट्रोलरमध्ये AC/DC controller आहे, याच्यामध्ये तुमची फ्रिक्वेन्सी सेटिंग वगैरे करावी लागते. त्यानंतर तुमची AC मोटरसुद्धा चालू शकते, परंतु 3 HP कंट्रोलरवर AC motor चालणं कठीण आहे. सिंगल फेज AC motor चालू शकते. याला जर टर्मिनल असेल तर, याला टर्मिनल नाही आहे, फक्त 3 फेज टर्मिनल या ठिकाणी दिलेला आहे. इथे सर्किट ब्रेकर दिलेला आहे. यदा कदाचित जर काही प्रॉब्लेम झाला तर ऑटोमॅटिक इथून मेन सप्लायचं सर्किट हे सर्किट ब्रेकर जे आहे ते बंद करतं, तिथून कंट्रोलरमध्ये सप्लाय जात नाही. त्याच्यामध्ये या साईडनं पूर्णपणे कंट्रोलरचा डाटा दिलेला आहे. हा डाटाचा फोटोज जे आहे ते आपण स्क्रीनवर दाखवतो. याच्यामध्ये जे आहे ते कंट्रोलरचा पूर्ण जो आहे तो डाटा या ठिकाणी दिलेला आहे. आणि याची जर AC/DCचं असेल तर याची फ्रिक्वेन्सीची सेटिंग करावी लागते. ही मोटर हालाकी 120 हर्ट्सवर 120 फ्रिक्वेन्सीवर चालणारी मोटर आहे आणि आपल्या AC motor जे आहेत ते 50 हर्ट्सवर चालणाऱ्या मोटर असतात, त्याच्यामुळे याच्यामध्ये ती सेटिंग करायची आहे. तर ती सेटिंगसुद्धा आपण एका पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये ती घेणार आहे, कारण आता याच्यात जर सेटिंगचा जर पूर्ण दाखवत बसलं तर हा व्हिडिओ भरपूर लांब होतो. एकंदरीत अशा पद्धतीचं आहे हे फाउंडेशन वगैरे आणि इकडे तुमचं वीजरोधक वगैरे त्यांनी या ठिकाणावर लावलेले आहेत. आता याचा आपण पंपाबद्दल बघूयात की हा पंप आहे, याचा 30 मीटर हेडचा पंप आहे.
तर पंपाबद्दल सांगायचं झालं तर या ठिकाणी 3 HP 70 metre हेडचा पंप दिलेला आहे. हा जो पंपाची कॅपॅसिटी आहे ते फक्त 210 ते 220 फुटापर्यंत चालण्याची कॅपॅसिटी आहे. परंतु शेतकऱ्यांनी हा जो पंप आहे ते आता उन्हाळ्याचं पाणी खाली गेल्याच्या नंतर पाणी पातळी हा पंप जो आहे तो 300 फुटावर त्यांनी सोडलेला आहे. म्हणजे एकंदरीत 300 फूट जर चालवायचा असेल तर 100 मीटरचा हेड लागतो. आता जर बघायचं झालं तर या ठिकाणी आहे ते 1 इंची आपल्याला पाणी मिळत आहे. परंतु आता याच्यामध्ये काय होतं की आपण वारंवार हेड संदर्भात व्हिडिओ घेतले होते किंवा तितके फुटाहून पाणी लिफ्ट करण्यासाठी तेवढे मीटरचाच हेड त्या ठिकाणी लागत असतो. आता अदर कंपनी हा शक्तीचा पंप आहे, हा तरी पाणी या ठिकाणी वर फेकतोय, पाणी लिफ्ट करतोय, परंतु अदर बऱ्याचशा कंपनीचे पंप आहेत ते पाणी त्या ठिकाणी लिफ्ट करत नाहीत. आता याच्यामध्ये जर हा पाईपाची जी डिलिव्हरी आहे ही 63 mm डिलिव्हरी आहे. याच्यामध्ये जर ही डिलिव्हरी थोडीशी जर कमी केली, म्हणजे तुम्ही जर 1.5 mm टाकली, सॉरी 1.5 इंची टाकली तर त्या ठिकाणी जे आहे ते पाणी यापेक्षा थोडं जास्त मिळू शकतं. कारण पाईपाचं हेडवर जे पडणारं वजन आहे, इम्पिलरवर जे पडणारं वजन आहे ते वजन कमी झाल्यानंतर मोटरची ताकद त्या ठिकाणी वाढणार आहे, पाणी तुम्हाला जास्त त्या ठिकाणी देऊ शकते. आता हे झालं ते हेड संदर्भात जी खोल टाकल्यामुळं ही पाणी आता कमी मारते मोटर. तर हे होतं आपलं जे आहे ते 3 HP शक्ती पंपाचं स्ट्रक्चर, याला जागा किती लागते, मोटर कशा पद्धतीत आहे आणि त्याचं जे पूर्णपणे कंट्रोलर कसं आहे हे आपण थोडक्यात याची माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आता ज्या शेतकऱ्यांनी 3 HPचे शक्तीचे 3 HP structure असतील त्याला अशा पद्धतीचे स्ट्रक्चर बसणार आहे. आणि 5 HPचं स्ट्रक्चर असेल तर एकाच पोलवर 9 पॅनल त्या ठिकाणी आडवे पॅनल त्या ठिकाणी लावणार आहेत. आणि 7.5 HPचं जे असेल तर आपण लवकरच त्याचा व्हिडिओ जे आहे ते आपल्या चॅनलवर टाकणार आहे. त्यामुळं महायोजना दूतच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलवर शेजारी काय जे काय बेल नोटिफिकेशन बटन असेल तर त्यालासुद्धा तुम्ही प्रेस करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.